Hey guys, welcome back to another video. तर आज आपण करणार आहोत घरची चटणी. थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल आणि ती चटणी बनवणार आहे माझी मम्मी. चला तर मग स्टार्ट टू एंड पूर्ण मी तुम्हाला रेसिपी दाखवणारच आहे. म्हणजे सुरुवातीच्या मसाल्यापासून ती म्हणजे कांडतात कशी, म्हणजे गिरणीमध्ये जाऊन ती चटणी कशी तयार करतात, स्टेप बाय स्टेप मी सगळं तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि मेन सबस्क्राईब करायला विसरू नका. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात.
तर आता इथे आहे चटणीसाठी लागणारा मसाला. इथे आहे धने, तीळ, खोबरं आणि ओलं खोबरं घ्यायचं आहे. त्यानंतर मोहरी, दालचिनी, दगडफूल, स्टारफूल आहे, मेथी आहे, परत मिरे आहेत, तमालपत्र आहे, हिंग आहे, परत खूप काही फुलं आहेत. त्याच्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला, जर तुम्हाला सगळे मसाले लक्षात येत नसतील तर काय करायचं आहे, दुकानामध्ये जायचं आहे आणि जे ओनर आहेत त्यांना काय सांगायचं आहे, चटणीचं प्रमाण सांगायचं, त्याप्रमाणे तुम्हाला ते मसाले देतात. तोळामध्ये म्हणाल किंवा ग्रॅममध्ये तुम्हाला ते मोजून देतात. तर अशा प्रकारे एवढा सगळा मसाला आपल्याला चटणीसाठी लागतो. तर आता काय करायचं आहे, पुढचे सामग्री म्हटलं तर कांदा, परत कोथिंबीर असेल, लसूण असेल आणि पुदिना, हे सगळं काय आपल्याला घ्यायचं आहे. आणि जेवढं तुम्ही मसाला वापराल तेवढी चटणी खमंग आणि तिखट होते आणि कलरलासुद्धा छान होते. तर अशा प्रकारे हे सगळे मसाले आहेत. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात.
चला तर मग आता रेसिपीला स्टार्ट करूयात. तर आता पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, सोडून घ्यायचे, मसाल्याच्या पुड्या सगळ्या सोडून घ्यायचे अशा पद्धतीनं. त्यानंतर आता इथे आम्ही अशी घेतलेले बुट्टी किंवा तुम्ही कढई पण घेऊ शकताय. कढईमध्ये एवढं सगळं साहित्य मावत नाही. आम्ही 5 किलोची चटणी करणार आहे, त्याच्यासाठी सगळं साहित्य आणि क्वांटिटी सगळी जास्त आहे. सो अशा पद्धतीने आम्ही बुट्टी घेतलेली आहे आणि आता ह्यामध्ये आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. सुका मसाला वेगळा आणि ओला मसाला वेगळा. इथे आपण घेतलेला आहे तीळ. तीळ किती घेतले मम्मी? 1 किलो तीळ घेतलेला आहे आणि तीळ अशा पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. हा पहिल्यांदा आपल्याला सुका मसाला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये कोणतंही तेल ॲड करायचं नाही आहे. आता घेतलेले आहेत आपण जिरे. जिरे सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे, लो फ्लेममध्ये भाजून घ्यायचं आहे, जास्त करपू द्यायचं नाही. अशा पद्धतीने जिरे सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आता 1 किलो धने घ्यायचे आहेत आणि धने सुद्धा थोडे थोडे भाजून घ्यायचे आहेत. एकाच वेळी सगळे भाजून होत नाही, त्यामुळे आम्ही थोडे थोडे घेतलेले आहेत. धने 1 किलो घ्यायचे आणि अशाच पद्धतीने व्यवस्थित भाजून घ्यायचे. त्यानंतर आता इथे म्हणजे इथे घेतलेले आहेत मेथी आणि मेथी सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची आहे.
आता मात्र आपल्याला ह्या मसाल्यामध्ये तेल ॲड करायचं आहे. आता तमालपत्रामध्ये सुद्धा तेल का भाजायचं, कारण की तमालपत्र भाजल्यामुळे कुरकुरीत होतात आणि व्यवस्थित बारीकसुद्धा होतात, म्हणजे आपण ज्या गिरणीमध्ये बारीक करायला जाणार आहे तिथे. आणि सगळा खडा मसाला एकत्र तेलामध्ये घालून सुद्धा मिक्स केला तरी चालते, पण व्यवस्थित भाजला पाहिजे. असं जे जे काही आपण घेतले होते मसाले ते सगळे हे तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. आणि हे सगळं भाजून झाल्यानंतर आता हिंग आपल्याला मोठा भेटतो, तो काय करायचा आहे, एका खलबत्त्यामध्ये बारीक करून तो सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आणि लास्टला आमचं राहिलं होतं आलं, तर आलंसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मोहरी, खोबरं हे सगळं व्यवस्थित भाजून घेऊन सेपरेट सेपरेट करायचं आहे, म्हणजे सेपरेट सेपरेट एका ताटामध्ये गार करत ठेवायचं आहे. त्यानंतर कांदासुद्धा भाजून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपला सगळा मसाला भाजून झालेला आहे. आता हे सगळं गार झाल्यानंतर एका पिशवीमध्ये किंवा एका डब्यामध्ये, वेगवेगळ्या डब्यामध्ये हे मिक्स करून म्हणजे ॲड करून हे सगळं आपल्याला गिरणीमध्ये घेऊन जायचं आहे. तर फायनली
आलेलो आहोत आपण गिरणीमध्ये आणि आमचा थोडा मसाला जो कमी पडला होता तो म्हणजे कोथिंबीर कमी पडली होती, त्यामुळे आम्ही परत कोथिंबीर घेतली बाजारातून. आणि सगळं म्हणजे सगळे मसाले वजन करून द्यायचे आहेत त्यांना, कारण की वजनानुसार त्यांनी पैसे घेतात. त्याच्यानंतर हे सगळं व्यवस्थित मेजर झाल्यानंतर आपल्याला तो मसाला फक्त त्यांच्यासमोर द्यायचा, त्यांनी त्यांच्या पद्धतीने सगळी चटणी मिक्स करून देतात. पहिला त्यांनी ओला म्हणजे वाळला मसाला घेतलेला आहे, त्यानंतर त्यामध्ये ओला मसालासुद्धा सगळा मिक्स करून ह्याची त्यांनी व्यवस्थित पेस्ट करून घेतात. आता बघू शकताय तुम्ही ज्या पद्धतीने दाखवतात त्या पद्धतीने. आणि आपल्याला काय त्यामध्ये जास्त काही ॲड करायचं नाही, एक्स्ट्रा ॲड करावं लागतं ते म्हणजे फक्त नमक. आणि ह्या साईडला आमची मम्मी काय केले, आपण कांडलेली जी चटणी असते, मग तुम्ही कुठली पण चटणी काढलेली असेल त्यामध्ये चार मिनार चटणी थोडी ॲड करायची. का करायची तर कलर डार्क होतो, किंवा बेडगी मिरचीसुद्धा तुम्ही ॲड करू शकताय कलरसाठी. आणि त्यानंतर मसाल्यामध्ये ते काका थोडं थोडं नमक ॲड करत अशा पद्धतीने मसाला बारीक करत आहेत. आणि त्यानंतर त्यामध्ये थोडी थोडी चटणी ॲड करतात, तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून लास्टला जो खडा मसाला आणि जे कांदा त्यांना आपण फ्राय केलेला असतो तो मात्र त्यांनी लास्टला घेतलेला आहे. तेलाचा जो मसाला आहे तो सुद्धा अशाच पद्धतीने मिक्स करतात. आणि हे मिक्स झाल्यानंतर सगळा मसाला परत एकदा त्यांनी मिक्स करतात आणि मिक्स झालेला मसाला त्यांनी आपल्याला ज्या डब्यामध्ये घ्यायचा आहे त्यामध्ये त्यांचं तेच पॅक करून देतात. आणि आपल्याला फक्त काय करायचं आहे, त्यांचं पेमेंट द्यायचं आहे, झालं.